एवढ्या वनात कोण रडत ऐका,
हरी पांडुरंगा कोण रडत ऐका.
एवढ्या वनात कोण रडत ऐका, हरे पांडुरंगा कोण रडत ऐका.
सीताला समजावया बोरी बाबळी बाईका, हरी पांडुरंगा बोरी बाबळी बाईका.
सीताला समजवया बोरी बाबळी बाईका, हरे पांडुरंगा बोरी बाबळी बाईका.
एवढ्या वनामध्ये कोण करी जू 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 जू,
हरी पांडुरंगा कोण करी जू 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 जू.
एवढ्या वनात कोण करी जू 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 जू, हरे पांडुरंगा कोण करी जू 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 जू.
सीताबाई बोल वनवाशा बाळा निज, हरे पांडुरंगा वनवाशा बाळा निज.
सीताबाई बोला वनवाशा बाळा निज, हरे पांडुरंगा वनवाशा बाळा निज.
सीताबाळा तिनं केली दगडाची नाणी,
हरे पांडुरंगा केली दगडाची नाणी.
सीताबाळा तिनं केली दगडाची नाणी, अरे पांडुरंगा केली दगडाची नाणी.
त्याच नाणीवरी अंकुश बाळ नाणी,
हरे पांडुरंगा अंकुश बाळ नाणी.
नाणीवरी अंकुश बाळ नाणी, अरे पांडुरंगा अंकुश बाळ नाणी.
सीताबाळा तिनं केली दगडाची बाज, हरी पांडुरंगा केली दगडाची बाज.
बाळा तिनं केली दगडाची बाज, अरे पांडुरंगा केली दगडाची बाज.
त्याच बाजेवरी अंकुश बाळ निज, हरी पांडुरंगा अंकुश बाळ निज.
बाजावरी अंकुश बाळ निज, अरे पांडुरंगा अंकुश बाळ निज.
सीताबाळ तिनं केली दगडाची उशी. हरी पांडुरंगा केली दगडाची उशी.
बाळा तिनं केली दगडाची उशी. हरे पांडुरंगा केली दगडाची उशी.
एवढ्या वनात सीता झोपाली कशी? हरी पांडुरंगा सीता झोपाली कशी?
एवढ्या वनात सीता झोपाली कशी? अरे पांडुरंगा सीता झोपाली कशी?
एवढ्या वनात काय दिसला लाल? हरी पांडुरंगा काय दिसला लाल?
एवढ्या वनात काय दिसला लाल? अरे पांडुरंगा काय दिसला लाल?
सीता बाळा तिनं दिले लुगड्याचे पाल. हरे पांडुरंगा दिले लुगड्याचे पाल.
बाळा तिनं दिले लुगड्याचे पाल. अरे पांडुरंगा दिले लुगड्याचे पाल.
सीता बाळा तिनं बाळा ते धुया गेली. अरे पांडुरंगा बाळा ते धुया गेली.
बाळा तिनं बाळा ते धुया गेली. अरे पांडुरंगा बाळा ते धुया गेली.
तिच्या सतवनावाच्या वाण्यारा लाली. हरे पांडुरंगावाच्या वाण्यारा लाली.
सतवनावाच्या वाण्यारा लाली. अरे पांडुरंगावाच्या वाण्यारा लाली.
सबाई बोला देवता तू बांधळा. अरे पांडुरंगा देवता तू बांधळा.
बाई बोला देवता तू आंधळा. हरे पांडुरंगा देवता तू आंधळा.
माझ बाळ माझ्या पशी देतो कोणाला इंदळा. अरे पांडुरंगा देतो कोणाला इंदळा.
बाळ माझ्या पशी देतो कोणाला इंदळा. हरे पांडुरंगा देतो कोणाला इंदळा.
सीताबाई बोलता तुबा माझ्या बापा. अरे पांडुरंगा तुबा माझ्या बापा.
बाई बोलता तू माझ्या बापा. हरे पांडुरंगा तू माझ्या बापा.
माझ बाळ माझ्या पशी
कोणाला देतो झोका? अरे पांडुरंगा कोणाला देतो झोका?
माझ्यापाशी कोणाला देतो झोका? हरी पांडुरंगा कोणाला देतो झोका?
सीताबाई बोलता तू माझ्या ऋषी, अरे पांडुरंगा तू माझ्या ऋषी.
सीताबाई बोलता तू माझ्या ऋषी, हरी पांडुरंगा तू माझ्या ऋषी.
माझ बाळ माझ्या पशी कोणाला लवशी, अरे पांडुरंगा कोणाला लवशी.
माझ बाळ माझ्या पशी कोणाला लवशी, हरी पांडुरंगा कोणाला लवशी.
सीताच्या सरपला देवता तू भाव्याला, अरे पांडुरंगा देवता तू भाव्याला.
सरपला देवता तू भाव्याला, हरी पांडुरंगा देवता तू भाव्याला.
लवलाळीचा केला लवित वस्त्र त्याला, अरे पांडुरंगा लवित वस्त्र त्याला.
लवाळीचा केला लवित वस्त्र त्याला, हरी पांडुरंगा लवित वस्त्र त्याला.
अंकुश पटीचा लहू पानाचा सांगू, अरे पांडुरंगा लहू कोणाचा सांगू.
अंकुश पोटीचा लहू कोणाचा सांगू, हरी पांडुरंगा लहू कोणाचा सांगू.
रामाचं नाव घेता धरणी झाल्या दोन भांगू, अरे पांडुरंगा धरणी झाल्या दोन भांगू.
रामाचं नाव घेता धरणी झाल्या दोन वांगू, हरी पांडुरंगा धरणी झाल्या दोन वांग.
अंकुश पोटीचा लहू बाळ धर्माच, अरे पांडुरंगा लहू बाळ धर्माच.
पोटीचा लवाळ धर्माच, हरी पांडुरंगा लवाळ धर्माच.
गाईले पवडे सीता तुझ्या
कर्माचे, अरे पांडुरंगा सीता तुझ्या करमाचे.
पवडे सीता तुझ्या धर्माचे. अरे पांडुरंगा सीता तुझ्या कर्माचे.
सासूबाच्या बागामध्ये दिवा तुपाचा जळतो. अरे पांडुरंगा दिवा तुपाचा जळतो.
तुपाच्या बागामध्ये दिवा तुपाचा जळतो. हरी पांडुरंगा दिवा तुपाचा जळतो.
सीताच्या मांडीवरी लहू अंकुश खेळतो. अरे पांडुरंगा लहू अंकुश खेळतो.
त्या मांडीवरी लव अंकुश खेळतो. हरी पांडुरंगा लव अंकुश खेळतो.
सासूबाच्या बागामध्ये दिवा तुपाचा तिजला. अरे पांडुरंगा दिवा तुपाचा तिजला.
त्या वाड्यामध्ये दिवा तुपाचा तिजला. हरी पांडुरंगा दिवा तुपाचा तिजला.
सीताच्या मांडीवरी लहू अंकुश निजला. अरे पांडुरंगा लहू अंकुश निजला.
त्या मांडीवरी लव अंकुश निजला. हरी पांडुरंगा लव अंकुश निजला.
सीताबाई बोलता त्या सपन पडिल. अरे पांडुरंगा तात्या सपन पडिल.
सीताबाई बोला तात्या सपन पडिल. हरी पांडुरंगा तात्या सपन पडिल.
रामाच्या बागामध्ये लहू बाळाला येडील. अरे पांडुरंगा लहू बाळाला येडील.
त्या बागामध्ये लहू बाळाला येडील. हरी पांडुरंगा लहू बाळाला येडील.
सीताबाई बोल तात्या सपनाची बडाई. अरे पांडुरंगा तात्या सपनाची बडाई.
सीताबाई बोला तात्या सपनाची वडाई. हरी पांडुरंगा तात्या सपनाची वडाई.
रामाच्या बागामध्ये लहू अंकुची लढाई. अरे पांडुरंगा बापल्या काची लढाई.
रामाच्या बागामध्ये बापल्या काची लढाई. हरी पांडुरंगा बापल्या काची लढाई.
सीताबाई बोल तात्या सपन आमाशी.
हरे पांडुरंगा तात्या सपन आमासी.
सीताबाई बोला तात्या सपन आमसी. हरी पांडुरंगा तात्या सपन आमसी.
रामाच्या बागामध्ये लहू बांधाला खांबाशी. हरे पांडुरंगा लहू बांधाला खांबाशी.
रामाच्या बागात लहू बांधिला कांबसी. हरी पांडुरंगा लहू बांधिला कांबसी.
बाणावरी बाणा बाणवतील पिवळे.
हरे पांडुरंगा बाणवतील पिवळे.
बाण बाना बाणवतील पिवळे. हरी पांडुरंगा बाणवतील पिवळे.
सीताबाई बोल लहू अंकुश कवळे. हरे पांडुरंगा लहू अंकुश कवळे.
बाई बोला लहू अंकुश कवळे. हरी पांडुरंगा लहू अंकुश कवळे.
बनवर बाण
बाणवती जपा जपा.
हरे पांडुरंगा बाणवती जपा जपा.
बाना बाणवती जप जप. हरी पांडुरंगा बाणवती जप जप.
सीताबाई बोल लहू अंकुश माग तोपा. हरे पांडुरंगा लहू अंकुश माग तोपा.
बाई बोला लहू अंकुश मांग तोप. हरी पांडुरंगा लहू अंकुश मांग तोप.
बनवरी बाण बाणवती जरू जरा. हरी पांडुरंगा बाणवती जरू जरा.
हरी बाना बाण येती जरू जरा. हरी पांडुरंगा बाण येती जरू जरा.
सीताबाई बोल लहू अंकुश माग फिरा.
हरी
पांडुरंगा लहू अंकुश माग फिरा.
बाई बोला लहू अंकुश मांग फिरा. हरी पांडुरंगा लहू अंकुश मांग फिरा.
बाणावरी बाणा बाणवतील फिरून.
हरी पांडुरंगा बाणवतील फिरून.
बाणा बाणवतील फिरून. हरी पांडुरंगा बाणवतीला फिरून.
लव अंकुशाच्या जाती मुंडशावरून.
हरी पांडुरंगा जाती मुंडशावरून.
अंकुश सत्या जाते मुंडाशावरून, हरी पांडुरंगा जाते मुंडाशावरून.
राम राजा बोल तुम्ही कोणाचे बाळक, हरी पांडुरंगा तुम्ही कोणाचे बाळक.
राजा बोला तुम्ही कोणाचे बाळक, हरी पांडुरंगा तुम्ही कोणाचे बाळक.
सीता आमची माता नाही पित्याची ओळख, हरी पांडुरंगा नाही पित्याची ओळख.
आमची माता नाही पित्याची ओळख, हरी पांडुरंगा नाही पित्याची ओळख.
रामराया बोल तुम्ही कोणाचे आहेत, हरी पांडुरंगा तुम्ही कोणाचे आहेत.
रामराया बोला तुम्ही कोणाचे आहेत, हरी पांडुरंगा तुम्ही कोणाचे आहेत.
सीता आमची माता नाही पिताजी माहीत, हरी पांडुरंगा नाही पिताजी माहीत.
आमची माता नाही पिताजी माहित, हरी पांडुरंगा नाही पिताजी माहित.